नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchen मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. थंडीमध्ये बाजरी आवर्जून खाल्ली जाते, कारण बाजरी अंगामध्ये उष्णता निर्माण करण्याचे काम करते, त्यामुळे शरीराला आवश्यक असणारी ऊर्जा मिळते. बाजरीचे आपण बरेच पदार्थ बनवतो, पण आज आपण इथे बाजरीच्या पिठापासून झटपट तयार होणारा डोसा बघणार आहोत, जो की बनवायला एकदम सोपा आहे, पटकन बनतो आणि पौष्टिकही आहे. त्यासोबतच आपण एक वेगळ्या प्रकारची छान अशी चटणी बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बाजरीच्या डोशासाठी आपल्याला इथे 4 वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. या वाटीने मी बाजरीचं पीठ मोजून घेतलेलं आहे. तुम्हीही घरातील एखादी वाटी सेट करा आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्या. बाजरीच्या भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ मी इथं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे. रव्याने डोशांना छान कुरकुरीतपणा येतो. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा तेल घालायचं आहे आणि 1 वाटी ताक घालायचं आहे. इथे तुम्ही ताकाऐवजी 1 वाटी दही वापरला तरीही चालेल. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जो आपण रवा वापरलेला आहे तो आपल्याला बारीकच वापरायचा आहे, म्हणजे 0 नंबरचा रवा इथे आपल्याला वापरायचा आहे. आता हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून डोशाचं जसं बॅटर असतं अगदी तसं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून चांगलं मिक्स करून मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळी राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. एकाच वेळी सगळं पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाहीत. यामध्ये साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी घालून याला मी चांगलं भिजवून घेतलेलं आहे. पण यामध्ये आपण रवा घातला आहे तो चांगला भिजावा याकरता याला एक 15 ते 20 मिनटं असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण डोशाबरोबर खाण्यासाठी एक मस्त आणि वेगळी चटणी बनवणार आहोत. त्याकरता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे असे थोडे जाडसर चिरून घालून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये अर्धी वाटी फुटाण डाळ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडं आलं, 10-12 कढीपत्त्याची पाने, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, थोडी कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही इथे 1 चमचा दही किंवा थोडी चिंच घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं पाणी घालायचं आहे आणि याला बारीक करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर अजून थोडं पाणी घालून याला असं बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, इथे मी चटणी छान अशी बारीक करून घेतलेली आहे.
आता या चटणीला तुम्हाला हवं असेल तर फोडणी देऊ शकता किंवा नको असेल तर नाही दिला तरीही चालेल, पण मी या चटणीला खमंग अशी फोडणी देणार आहे. त्याकरता तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून जिरे आणि मोहरीची खमंग अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे. आता ही फोडणी या चटणीमध्ये घालून याला चांगलं मिक्स करून घेते. ही चटणी चवीला खूप छान लागते. एकदा तरी ही चटणी नक्की ट्राय करून बघा. इथे आपली मस्त आणि वेगळ्या चवीची कांद्याची चटणी तयार झालेली आहे. तोपर्यंत आपलं इकडे पीठही छान भिजलं गेलेलं आहे. यामध्ये घातलेला रवाही अगदी छान असा भिजला गेलेला आहे. त्यामुळे बॅटर थोडं घट्ट झालेलं आहे. त्यामुळे यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडं पाणी घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून एक अर्धा ग्लास पाणी घालून मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. अगदी डोशाचं बॅटर असतं तसं मीडियम कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे, त्यावरती थोडं पाणी घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सोड्यामुळे डोशांना छान जाळी पडते. डोशाच्या बॅटरमध्ये आधीच सोडा घालायचा नाही, तर ज्यावेळी आपण डोसे बनवणार आहोत त्यावेळी सोडा घालायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं डोशाचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊयात. त्याकरता गॅसवरती मी आधीच तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून त्याला तेल लावून पाणी शिंपडून पुसून घेतलेलं आहे. आता यामध्ये तयार बॅटरपैकी एक चमचा बॅटर घालून डोसा पसरून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने पसरून घ्यायचा आहे. गॅसची आच कमीच ठेवायची आहे. डोसा तव्यावरती पसरवत असताना जर गॅसची आच खूप मोठी असेल किंवा तवा जर खूप तापलेला असेल तर डोसा आपल्याला तव्यावरती व्यवस्थित पसरवता येत नाही. आता यावरती 2 मिनटं झाकण ठेवून घेऊयात. 2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढूयात. तुम्ही बघू शकताय अगदी मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता हा डोसा आपण उलटून घेऊयात. अगदी सहज असा हा डोसा निघत आहे, तुम्ही बघू शकताय. आता हा डोसा आपल्याला दुसऱ्या बाजूनेही 10 सेकंद भाजून घ्यायचा आहे. 10 सेकंद झालेले आहेत, डोसा उलटून घेऊयात. बघा अगदी मस्त कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. आता राहिलेले डोसेही मी याच पद्धतीने करून घेते. तयार झाला मस्त कुरकुरीत बाजरीचा डोसा आणि मस्त अशी वेगळ्या चवीची कांद्याची चटणी. ही रेसीपी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला बनवू शकता किंवा संध्याकाळी काहीतरी हलकं पण पौष्टिक खायचं असेल त्यावेळीही ही रेसीपी तुम्ही नक्की बनवून खाऊ शकता. आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.